श्रीपादवल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चारित्रमृत अध्याय 34वा मी वाचून दाखवत आहे. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 34वा. शरभेश्वराचा वृत्तांत. प्रवासात आम्ही श्रीपाद वल्लभांचे नामस्मरण करीत व त्यांच्या अलौकिक लीलांचे स्मरण करीत चाललो होतो. मार्गात आमचे आदरातिथ्य सुद्धा होत होते. कधी बैलगाडी मिळाली, कधी घोडागाडी, तर काही वेळा पायीच चालावे लागले. असा आमचा प्रवास झाला. आमच्या प्रवासातील मार्गामध्ये श्रीपाद प्रभूंच्या भक्तमंडळीकडून आदरातिथ्य स्वीकारणे चालूच होते. ही सर्व श्रीपाद प्रभूंची लीलाच होती. एका गावात पोचताच एका ब्राह्मणाच्या घरातील सर्व सामान बाहेर फेकत असलेले दिसले. त्याची बायको आणि मुले घरातच होती. ह्या ब्राह्मणाने एका ऋणदात्या सावकाराकडून थोडे पैसे घेतले होते. ते पैसे तो परत करू शकला नाही. एकदा सावकाराने त्या ब्राह्मणास मार्गातच अडविले आणि त्याच्या भोवती कोळशाने एक रिंगण करून त्या रेघेच्या बाहेर येऊ नये असे सांगितले. किती दिवसात माझे पैसे परत करशील ते तुझ्या गळ्यातील जानव्याची शपथ घेऊन सांग, असे तो सावकार रागाने म्हणाला. मी आपले पैसे 2 आठवड्यात परत करेल असे ब्राह्मणाने अगोदर आश्वासन दिले, परंतु 15 दिवसात तो धनाची व्यवस्था करू शकला नाही. त्यामुळे त्याचा शब्द पाळला गेला नाही. मुदत संपल्यावर धन न दिल्यामुळे तो सावकार ब्राह्मणाचे घर रस्त्यावर आणत होता. ब्राह्मण आणि त्याची मुले, पत्नी सगळेच उदास होऊन बघत होते. गावातील सगळे लोक एकसारखे तमाशा बघत होते. त्यांच्यापैकी कोणीही साहस करून त्या ब्राह्मणाला अजून थोड्या दिवसांची मुदत द्या असे म्हणाला नाही.
श्रीपादांवरील श्रद्धा, भक्ती, परीक्षा आणि भक्तांना तारणे. श्री धर्मगुप्तांना त्या ब्राह्मणाची अवस्था पाहून खूप दया आली. परंतु काही सहाय्य करावे तर हातात धन नाही व मी तर निर्धनच होतो. परंतु धैर्य करून म्हणालो, बाबा, या दुबळ्या ब्राह्मणावर दया करून अजून 2 महिन्यांची वेळ द्यावी. या अवधीत श्रीपाद वल्लभांच्या कृपा कटाक्षाने त्याचे कष्ट दूर होतील. थोडा शांत चित्ताने विचार करा. त्याचे कर्ज फेडण्याची जिम्मेदारी माझी आहे असे समजा. मी तर श्रीपाद श्रीवल्लभांवर श्रद्धा ठेवून विश्वासाने असे म्हणालो, पण मनात अत्यंत भीती होती. त्यावर तो सावकार म्हणाला, बरे, तुमच्या शब्दावर विश्वास ठेवून मी याला 2 महिन्याचा आणखी मुदत देतो. माझे धन पूर्ण फिटेपर्यंत तुम्ही दोघांनी येथून कोठे जाऊ नये. समजा माझे धन ठरलेल्या अवधीत याने परत केले नाही तर त्याचे घर स्वाधीन करून घेईनच आणि मध्यस्थी केल्यामुळे तुम्हा दोघांना सुद्धा न्यायालयात नेईल. तेव्हा न्यायाधीश जी शिक्षा देईल त्यास तुम्ही दोघेही तितकेच पात्र ठराल. दिलेल्या अवधीमध्ये मला किंवा धर्मगुप्ताला त्या ब्राह्मणाची रक्कम फेडणे असंभवच वाटत होते. मागचा पुढचा विचार न करता, आपल्याला जमते किंवा नाही याचा विचार न करता अविवेकाने मी शब्द दिला. असे अविचाराने वागल्यामुळे माझे मलाच अपराध्यासारखे वाटू लागले. यात श्रीपादांना दोष देणे बरोबर नव्हते. माझ्याबरोबर मी बिचाऱ्या धर्मगुप्ताला संकटात टाकले, हे आणखी एक पापच घडले. जिभेला नियंत्रण नसल्याने किती अनर्थ झाला याचे हे ज्वलंत उदाहरण होते. परंतु प्रभूंची लीला अपार आहे व तिला अंतच नाही. अशा परिस्थितीत प्रभूंवरील भक्ती दृढ होते किंवा मानव भक्तिरहित होतो. धर्मगुप्त मात्र निश्चिंत होते. ते म्हणाले, शंकर भट्ट, घडलेल्या घटनेचा विचार करू नये. झालेल्या, होत असलेल्या आणि पुढे होणाऱ्या घटना म्हणजे भूत, वर्तमान आणि भविष्य हे सारेच प्रभूंची लीला आहे. आपले ब्रह्मलिखित जे आहे तेच होणार आणि ते तर कोणालाही चुकणारच नाही. ब्राह्मण पूर्ण निर्धन आणि दरिद्री झाला होता. तो आणि त्याच्या कुटुंबातील सगळेजण उपाशी राहू लागले होते. आम्ही त्याच्याकडे पाहुणेच होतो, म्हणून आम्ही सुद्धा उपाशीच राहावे अशी दयनीय परिस्थिती होती. श्रीपादांच्या अनुग्रहाने राहण्यास जागा मिळाली. त्यांचे आम्ही आभार मानत होतो. भूक, तहान, थकवा आला असताना तसेच देणेकरी आले असताना श्रीपाद श्रीवल्लभांचे नामच एकमेव तरुणोपाय आहे असा दृढ विश्वास वाटत होता. आम्ही स्नान संध्या करून श्रीपादांचे नामस्मरण करण्याचे योजिले. त्या ब्राह्मणाच्या घरी देवाजवळ दिवा लावण्यास तेल वात सुद्धा नव्हती. आम्ही श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये असा जप मोठ्या आवाजात म्हणत होतो.
घरातील सारी मंडळीसुद्धा आमच्याबरोबर हा मंत्र उच्चारत होती. शेजार पाजारांचे आबालवृद्ध लोक जमा झाले आणि भक्तिभावाने नामस्मरण करू लागले. ब्राह्मणाच्या घरी एक शेतकरी आला आहे. ब्राह्मणाचे कर्ज फेडण्याची जबाबदारी त्याने घेतली आहे. तेवढ्या काळात सर्वत्र बातमी पसरली की मी कुठल्या तरी महान पुरुषाचा शिष्य आहे आणि माझ्या दैवी शक्तीनेच ब्राह्मणाचे देणे देण्यासाठी तयार झालो आहे, असा त्यांचा समज झाला. मी फार मोठा ज्योतिषी आहे असा साऱ्या गावात त्यांनी प्रचार केला. त्या गावात शेतकऱ्यांना पैजा लावण्याचा नाद होता. त्या ब्राह्मणाचे ऋण हा फेडेल का नाही या प्रश्नावर शेतकरी पैज लावित होते. मी जर ब्राह्मणाचे कर्ज न फेडले तर आम्हाला न्यायालयात जावे लागणार होते. माझ्याबरोबर धर्मगुप्त पण संकटात सापडले. माझ्या नुसत्या बोलण्यावर लोक पैज लावत होते. हा एक प्रकारचा जुगारच असल्यासारखा होता. त्याचे कारण म्हणजे माझा शब्दच होता. काय करावे ते काहीच कळत नव्हते. अशा परिस्थितीत आम्ही श्रीपादांच्या नामस्मरणाचाच आधार घेतला. माझी ती पण योग्यता नाही असे वाटले. मी एक मोठा ज्योतिष आहे, दैवी शक्ती संपन्न आहे असा प्रचार सुरूच होता. परंतु मी मात्र दिव्य श्रीपाद श्रीवल्लभांचे चरण कमलच मला या संकटातून तारतील या विश्वासाने बसलो होतो. सत्यविधांतु निजभृत्य भाषित या नारद मुनींनी श्री महाविष्णूला सांगितलेल्या वाक्याचे स्मरण झाले. नारायणाचे भक्त ज्या शब्दांचा प्रयोग करतात त्या शब्दांना खरे करण्याची जबाबदारी नारायणाचीच असते. त्या ग्रामात शरभेश्वर शास्त्री या नावाचा एक पंडित आणि फार मोठा मंत्रशास्त्रवेत्ता राहत होता. त्याच्यावर एका प्रेतात्म्याचा अनुग्रह होता. त्याच्या आधाराने तो भूत भविष्य वर्तमान अगदी अचूकपणे सांगत असे. पैज लावलेले शेतकरी शरभेश्वराकडे आलेल्या पैजेचे काय होईल याचा उलगडा करण्यास गेले. ब्राह्मण धन परत करू शकणार नाही असे त्या प्रेतात्म्याने सांगितले. यानंतर पैजांनी आणखी जोर पकडला आणि 100-100 वराहांची पैज लागली. शरभेश्वर शास्त्री मोठा की शंकर भट्ट या निर्णय करण्यासाठी पैज लावणारे फार उत्साहित होते. श्रीपाद प्रभूंच्या दिव्य लीलेचे गूढार्थ काय असेल मला काहीच समजेनासे झाले. माझे थोडेफार शिक्षण झाले होते, परंतु कोणत्याही प्रकारची आध्यात्मिक शक्ती नव्हती. ज्योतिष्य विद्या तर येतच नव्हती. जप तप योगाभ्यास कठीण असे नियम यांचे ज्ञान तर अजिबातच नव्हते. श्रीपादांच्या चरित्रलेखनाचा एक कुतूहलाने मी संकल्प केला, परंतु त्याला पाहिजे असलेली योग्यता माझ्याजवळ नव्हती. माझे यातून रक्षण करून माझा उद्धार करावा, अंतिम सर्व काही आपल्या इच्छेवर अवलंबून आहे, अशी आर्त प्रार्थना मी श्रीपाद प्रभूंच्या चरणाजवळ केली. माझ्यात कधीही नसलेले धैर्य त्यावेळी अचानक आले. जे होणार असेल ते होणारच, परंतु श्रीपाद श्रीवल्लभ माझे यातून रक्षण करून मला तारतील असा दृढ विश्वास माझ्या मनात उत्पन्न झाला.
शरभेश्वर शास्त्रींना एक बहीण होती. ती त्याच गावात राहत होती. तिला एके दिवशी पहाटेच्या वेळी एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात तिला भयंकर ताप आल्याचे, त्यानंतर तिचा पती मरण पावला आणि तिला वैधव्य प्राप्त झाले असे दिसले. तिने आपल्या भावाला म्हणजे शरभेश्वर शास्त्रींना स्वप्नाचे फळ विचारले. शरभेश्वरांनी आपल्या उपस्थित प्रेतात्म्याला त्या स्वप्नाबद्दल विचारले. त्या प्रेतात्म्याने सांगितले, हिचा पती देशांतरी गेलेला असताना मध्येच मार्गावर चोरांनी त्याला घेरले आणि सगळे द्रव्य लुबाडून त्याला मारून टाकले. ते ऐकून ती मोठ्याने पतीच्या निधनाचा शोक करू लागले. आपल्या दैवाला दोष देऊ लागले. तेवढ्यात काही लोक तिच्या घरी आले. तिला धीर देऊन सांगू लागले, आपल्याच गावात शंकरभट्ट या नावाने महापंडित आलेले आहे. त्यांना घटना घटिताचे ज्ञान आहे. श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू यांचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्याकडून सत्य काय आहे ते जाणून घे, असा सल्ला त्यांनी तिला दिला. तिने स्वतःच्या भावापेक्षा कोणी मोठा पंडित असल्याचे ऐकले नव्हते. शंकर भट्टाकडून आशीर्वाद घ्यावा अशी तिची इच्छा मनात उत्पन्न झाली. तिने आमच्या घरी येऊन, भाऊ, माझ्या मांगल्याचे रक्षण करा, अशी मोठ्या दीनवाणीने प्रार्थना केली. ती ऐकून माझ्या हृदयाचे पाणी पाणी झाले. श्रीपादांकडून पंचदेव पहाडामधील विवाह समारंभात शेतकऱ्याने प्राप्त केलेल्या मंत्राक्षदा माझ्याजवळ थोड्या आहेत असे मला आठवले. माझ्यात एका दिव्य स्फूर्तीचा आविर्भाव झाला. ह्या मंत्राक्षदा साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांकडून मिळालेल्या असलेल्या हिच्या मांगल्याची रक्षा 100% होईल असा दृढ विश्वास मला प्राप्त झाला. मी त्या बाईला बोलावून म्हटले, बाई, ह्या मंत्राक्षदा तू घे आणि तुमच्या पूजेच्या ठिकाणी नेऊन सुरक्षित ठेव. तुझा पती थोड्याच दिवसात तुला भेटेल. हे स्त्रीवार सत्य आहे आणि त्यामध्ये काहीही बदल होणार नाही. हे वर्तमान काही शेतकऱ्यांनी शरभेश्वर शास्त्रींना सांगितले. ते ऐकून त्याला आपल्या बहिणीचा फार राग आला. माझा पती सुखरूप घरी परत आल्यास मी त्या गरीब ब्राह्मणांचे देणे तर देईनच, शिवाय शंकर भट्टाला गुरु करून श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण आराधना करेल असा तिने संकल्प केला. 3 दिवस गेले. या 3 दिवसात शेतकऱ्यांनी आम्हाला शिदा वगैरे आणून दिला. या शेतकऱ्यांनीच माझ्यावर पैज लावली होती. मी विजयी झालो तर त्यांचा पण विजय होऊन पैसे सुद्धा त्यांना मिळणार होते. 3 दिवसानंतर चौथ्या दिवशी शरभेश्वर शास्त्रींच्या बहिणीचा नवरा देशाटन करून सुखरूप घरी आला. त्या ब्राह्मण स्त्रीला खूप आनंद झाला. त्या मंत्राक्षतांच्या बळानेच आज माझे सौभाग्य टिकले अशी तिची खात्री झाली. तिच्या पतीला चोरांनी मार्गात मारण्याचा प्रयत्न केलाच होता, परंतु एका यवन मल्लाने मध्ये पडून त्या चोरांना मारून त्या ब्राह्मणाचे रक्षण केले होते.
श्रीपादांचा महिमा अगाध आहे. शर्वेश्वर शास्त्रींचा अहंकार नष्ट झाला. माझे ज्योतिष्य खरे ठरल्यामुळे आम्ही राहत असलेल्या घरच्या मालकांचे ऋण शर्वेश्वर शास्त्रींनी दिले आणि त्यांच्या घरचे आदरातिथ्य स्वीकारावे अशी विनंती केली. त्याला आम्ही होकार दिला. शर्वेश्वर शास्त्री म्हणाले, बाबा, धुमावती देवी ही दशमहाविद्येतील एक देवी एक आहे. तिचा मी उपासक आहे. ती फार उग्र देवता आहे, परंतु ती प्रसन्न झाली तर रोग, शोक या सर्व गोष्टींचा नाश करते. हिचा कोप झाला तर सर्व सुखांचा, सर्व कामनांचा ती नाश करते. ह्या देवीला शरण गेल्यास सर्व विपत्तींचा नाश होऊन सर्व संपदांचा लाभ होतो. तिला राग आला तर उपास, भांडणे, दारिद्र्य वगैरे येतात. माझ्यावर त्या मातेचा अनुग्रह आहे. करणी केल्यास त्रस्त जनांना उद्धार करण्यास या मातेची उपासना अनिवार्य असते. सुरुवातीला मी थोडे दिवस विनामूल्य सेवा केली, परंतु थोड्या दिवसाने माझ्यात पैशाचा लोभ होऊन मी अधिक धन घेऊ लागलो. हे मातेला आवडले नाही. याच काळात माझा एक बलशाली प्रेतात्म्याशी संबंध स्थापित झाला. त्याच्या साहाय्याने भूत, भविष्य, वर्तमान काळाचे कथन करण्याची शक्ती मला लाभली. प्रेतात्म्याची उपासना करू नये. उपासना केलीच तर त्याच्या शक्तीमुळे मिळालेले धन प्रजासेवेसाठी गरिबांना, निर्धनांना दान द्यावे. तसे केल्यास प्रेतात्मा नेहमी आपल्या स्वाधीन राहतो. असे न केल्यास तो प्रेतात्मा चुकीचे भविष्य सांगतो आणि त्यांच्या साधकांचा अपमान होण्याची परिस्थिती निर्माण करून त्याला निर्धन करतो. एवढेच नव्हे तर जीवास सुद्धा धोका असतो. स्वार्थाने वागल्यास आपल्यातील पुण्यराशींचा क्षय होतो. मग तो प्रेतात्मा आपल्यासाठी भरपूर अडचणी निर्माण करतो. त्यामुळे त्यातून बाहेर पडणे सोपे नसते. मी अविवेकाने धनार्जन केले आणि नेहमी स्वार्थच पाहत होतो. त्यामुळेच त्या प्रेतात्माने चुकीचे भविष्य कथून मला संकटात टाकले आणि माझा अपमान पण झाला. आजपासून तुम्हीच माझे गुरु आहात. कृपा करून मला आपला शिष्य म्हणून स्वीकारावे असे ही विनंती. यावर मी म्हणालो, बाबा, या प्रपंचाचे, या सृष्टीचे गुरुतत्व श्रीपाद श्रीवल्लभांनाच आहे. त्यांच्याशिवाय दुसरे गुरु कोणीही नाही. मी अहंकाराने जरी गुरुत्व पत्करले तर तुझ्या अपमानापेक्षा आणखी दुसरे काही मला भोगावे लागेल. आम्ही कुरुगड्डीहून येते वेळी दशमहाविद्यांचे संक्षिप्त वर्णन श्रीपादांनी केले. बाकी उरलेले ते योग्य वेळी सांगणार आहेत. दशमहाविद्येतील कलीबद्दल व धुमावतीबद्दल यांनी आम्हाला सांगितलेच आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेच आहे. बाबा, मला तू गुरु करू नकोस. श्रीपादांना भक्तांना संकटात टाकणे आणि त्यातून सोडविणे म्हणजे एक चमत्कारासारखेच वाटते. सदा सर्वदा श्रीपादांचे नामस्मरण करणे हेच इहलोक परलोक साधन आहे. श्रीपाद वल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे 34वा अध्याय संपलेला आहे. Thank you.